नमस्कार मंडळी. दोन एप्रिलला अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसं पद्धतीने आयात कराची आकारणी करण्याचं अमेरिकेचं धोरण जाहीर केलेलं आहे. त्यामुळं जगात पुन्हा एकदा व्यापारयुद्ध सुरू होण्याची सर्व चिन्हे दिसत आहेत. हे सगळे व्यापारयुद्ध, त्याचे आपल्या देशावर होणारे संभाव्य परिणाम, इतर देशांवर होणारे संभाव्य परिणाम याची चर्चा तज्ज्ञ करत आहेत. ह्या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी चीन आहे आणि चीनचा विचार केल्याखेरीज जगातला आजचा कुठलाच प्रश्न पूर्णत्वाला जात नाही असं चित्र आहे. आज माझ्यासोबत पंढरपुरातील एक ख्यातनाम उद्योजक महेश मोहीकर आहेत.
नमस्कार.
ते माझ्यासोबत आज का आहेत त्याचं कारण सांगतो तुम्हाला. त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांनी मला असं सांगितलं की ते नुकतेच चीनला जाऊन आलेत. मला असं वाटलं की पर्यटनासाठी कुटुंबासोबत ते चीनला गेले असतील, परंतु गप्पांच्या दरम्यान असं कळलं की ते कुतूहलापोटी चीनला गेले होते. त्यांचा व्यवसाय संगणक, नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ए I यांच्याशी संबंधित आहे आणि चीन हा आपल्याला आवडो किंवा न आवडो जगातला त्या क्षेत्रातला एक अग्रणी देश आहे. त्यात त्या देशात या संदर्भात काय चाललं आहे हे बघण्याच्या उत्सुकतेपोटी ते चीनला गेले होते. तर आपण आज त्यांच्या चीनचा दौरा आणि त्यांना चीनचं झालेलं दर्शन याविषयी त्यांच्याशी बोलणार आहोत. महेश, मला पहिल्यांदा असं सांगा की चीनला जाण्याचा हा विचार तुमच्या मनात केव्हा आला?
अं, आमचे मित्र चालले होते, त्यांचं घराचं काम होतं फर्निचरचं. मग म्हणलं आपण जाऊन बघून तरी यावं, आपल्याला काय घ्यायचं नाही, पण किती ॲडव्हान्स आहे आणि किती जगाच्या पुढे आहेत ती ती बघायसाठी आपल्याला जायलाच पाहिजे ना. त्याच्यामुळं मी गेलो त्यांच्यासोबत.
बरं, या ट्रिपचं नियोजन कसं केलं तुम्ही? म्हणजे व्हिसा कसा मिळाला, त्यासाठी अर्ज कसा केला?
विजा काय, मुंबईला एजंट आहेत, लगेच विजा मिळतो.
एजंटच्या मार्फत तुम्ही अर्ज केला होता.
हा, एजंट.
तुमचा इंटरव्ह्यू वगैरे काही झाला नाही आणि हा टुरिस्ट व्हिसा होता, त्यामुळे तो मिळायला सोपा असतो, त्यामुळे तुम्हाला तो मिळाला.
हा, नाही नाही काय. हा, टुरिस्ट लगेच लगेच मिळाला. हां.
प्रवास कोणत्या विमान कंपनीने केलात तुम्ही?
प्रवास
म्हणजे चायनीज एअर कंपनी, व्हिएतनामची विमान कंपनी होती.
नाही नाही नाही, व्हिएतनाम. हां, व्हिएतनाम.
आणि कुठे पहिल्यांदा कुठे पोचलात?
इथून होचिन पिन, होचिन मिन.
हां, कोचिनमिन. बरं बरं,
हां, होचिन मिनवरनं गोंगजाव.
अच्छा. आणि देशांतर्गत प्रवास चीनमधला कसा केलात?
ती ट्रेननी केला.
बरं, चीनमध्ये किती शहरांना तुम्ही भेट दिलीत?
मी फोशानला गेलतो, परत गोंगजावला गेलो, त्याच्यानंतर सेंजिनला गेलो.
बरं, म्हणजे तीन महत्त्वाचे त्यातल्या हाँगकाँगही बघितलं त्या संदर्भात.
हाँगकाँग बघितलं. हां, हाँगकाँग बघितलं.
तिथे गेल्यानंतर आपल्या मनात एक साधारणपणे शंका अशी असते की खाण्यापिण्याचे भारतीय माणसाचे हाल होतात कधीच.
नाही नाही, सगळे भारतीय रेस्टॉरंट आहेत तिथं, सगळं मिळतं, भजे पण मिळते तुला.
भारतीयच मिळत होतं, पण एक रुची बदल म्हणून तिथलं काही चायनीज पदार्थ खाल्ले, ते कसे वाटले तुम्हाला?
खाल्ले की. हो, चांगले वाटले की, असं काय नाही.
म्हणजे चवीत वगैरे काही फरक, मसाले वेगळे होते काही?
हो, काय नाही, काय नाही, काय नाही, आपल्यासारखंच आहे.
दुसरा तिथे गेल्यानंतर महत्त्वाचा प्रश्न असा असतो भाषेचं काय? भाषा, चिनी भाषा आपल्याला येत नाही, त्यांना इंग्रजी हिंदीतलं बेताचंच असतं.
येत नाही, येत नाही, इंग्लिश नाही.
तर तुम्ही कम्युनिकेशन हे कसं करत होतात?
नाही, ते आमच्याबरोबर एक ही होतं की बोलणारा इंटरप्रेटर होता, दुभाषा वापरतो.
इंटरप्रेटर होता, दुभाषा होता, त्या दुभाषाचा तुम्ही वापर करून बोलत होता. तिथल्या सोशल मीडियाचा काही अनुभव? आपल्याकडे कसं व्हॉट्सअप वगैरे आहे, परंतु हां विथ
त्यांचं तिथं विचाट आहे, पण त्यांचं कसं आहे, आपलं इकडं चालत नाही, त्यांचं इकडं चालत नाही.
म्हणजे तुम्हाला ते चॅट वापरता आले नाहीत.
हां, नाही आला. आणि आपलं पण आपल्या डेटावर फक्त आपलं व्हॉट्सअप तिथं चालतं.
म्हणजे भारतातल्या व्हॉट्सअप तुम्हाला बघता येतं,
नाही, त्यांच्या डेटावर नाही, आपल्या डेटावरच बघावं लागतं.
असा आपला डेटाच तिथे चालू ठेवूनच,
इंटरनॅशनल डोमिंग घ्यावं लागतं, नाही तर मग व्ही पी एन घ्यावं लागतं. व्ही पी एनला पैसे भरले की मग इकडचं चालू होतं.
पण व्ही पी एन मिळत होतं.
मिळते की.
बरं. तिथलं तंत्रज्ञान आणि भारतीय तंत्रज्ञान यांची तुलना कशी कराल?
ती लय पुढे आहेत आपल्यापेक्षा, पन्नास साठ वर्ष पुढे आहेत ते.
कसं का असं का म्हणता तुम्ही? म्हणजे
इन्फ्रास्ट्रक्चर एवढं छान आहे ना तिथलं, म्हणजे आपण तुलनाच करू शकत नाही.
बरं,
त्यांचा त्यांचं एअरपोर्ट मेट्रो स्टेशन एअरपोर्ट सारखेच सगळे, एअरपोर्ट सारखे आहेत
मेट्रो स्टेशनसुद्धा एअरपोर्टसारखी आहे. आणि म्हणजे ऑटोमेशनचा वापर किती करतात? म्हणजे माणसं
सगळं. प्रत्येक गोष्टीत ऑटोमेशन आहे त्यांचं, प्रत्येक गोष्टीत.
क्रेडिट कार्डचा वापर वगैरे सगळं आपल्यासारखंच असतं. आपण जसं यू पी आय वापरतो तसं तिथे ते अलीपे नावाचे त्यांचं ॲप आहे.
नाही, ती विचाटच वापरतात किंवा अलिपे म्हणून वापरतात. हां, अलिपे वापरतात.
आणि मग चायनीज करन्सी कुठली, म्हणजे आपली रुप युआन, तर ते रेट काय आहे सध्या?
युवान बारा रुपये.
बारा रुपयाला एक हे मिळतं.
हां,
आता भारतासंदर्भात तिथं काय मत आहे तिथल्या लोकांचं? का तशी काही चर्चा झाली नाही?
तशी नाही झाली, पण शेवटी काय आहे, त्यांना मार्केट भारतच आहे ना, ती सगळ्या जगाला माल विकते ती.
बरं बरं, म्हणजे भारताबद्दल द्वेष आहे असं काही नाही तुम्हाला?
आपण गिरायकच आहे त्यांच्यासाठी. आहे, अजिबात नाही. नाही, आता गिरायक आहे, गिरायकाशी द्वेष करून कसं चालेल?
म्हणजे ते प्युअरली याच्याकडे व्यापार या दृष्टिकोनातून बघतात, बाकी त्यात भावना बिवना असले काही नाही.
फक्त व्यवसाय, फक्त व्यवसाय, बाकी हे असलं काय सुद्धा नाही.
आता चीन म्हणलं की दुसरा एक आपल्या डोक्यात विषय येतो की कोविड, कोविड सात, कोविडचा तिथला उगम. तर आता ते सगळं तिथे थांबलं आहे का?
हं. थांबले थांबले, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही, सगळं नॉर्मल आहे.
त्याच्याविषयी काय उलटसुलट चर्चा? बरं. आणि ए आयचा वापर किती होतो तिथे? आणि तुम्ही तिथनं येताना काय नवीन शिकलात?
हां.
म्हणजे जातानाचे जातानाचे महेश आणि येतानाचे महेश याच्यात काही फरक पडला का?
<chuckles> नाही, भरपूर फरक आहे की. त्यांच्याकडं कसं आहे की कामाशिवाय दुसरं काय बघत नाहीत ते.
अच्छा.
काम एके काम. आणि म्हणजे एवढी प्रगती करून टाकली ना त्यांनी, म्हणजे तुम्ही आपण कल्पनाच करू शकत नाही, एवढं ॲडव्हान्स करून टाकलंय सगळं.
सर्वसामान्य तुमच्या क्षेत्रातले काही इंजिनियर्स वगैरे त्यांच्याशी बोलता आलं का तुम्हाला, का नाही संधी मिळाली?
नाही भेटलं.
ते कसे वाटले तुम्हाला? कुठे शिकले होते? चीनमध्ये शिकले होते का?
ना, चीनमध्ये शिकले होते. तिथं इंडस्ट्री भरपूर आहे, सगळीकडे इंडस्ट्रीच आहे.
अच्छा.
हां, सगळं.
आणि व्यापार करणं सोयीचं आहे का? तुम्ही म्हणजे काही फर्निचर बघायला गेला होतात, मग त्या संदर्भात तुमचा अनुभव काय?
हो, सोयीचं. फर्निचर बघायला
तिथे खरेदी करून आलात का नुसती प्राथमिक चर्चा केली का नुसती माहिती घेऊन आलात?
माहिती घेऊन आलो मी.
मग आपल्या इथली
पण तिथं कसं आहे की पैसे वाचवायसाठी तिथं जायचं नाही, चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं असेल तर तिथं जायचं.
अच्छा. पण आपल्याकडे तर उलटं इमेज आहे की चायनीज वस्तू लवकर मोडतात, लवकर खराब होतात आणि चायनीज म्हणलं की एक काहीतरी कमी दर्जाचं पण स्वस्त असं, पण असं नाही आहे ते ॲक्च्युली.
असं काय सुद्धा नाही. नाही नाही नाही, असं काय नाही.
म्हणजे
तुम्हाला चांगलं घ्यायचं असेल तर तिथं, म्हणजे त्यांच्यासारखी क्वालिटी ह्याच्यापेक्षा काय चांगलं असूच शकत नाही, असं बनतं बनतं तिथं सगळं.
मग आपल्याला चीनची पातळी जर गाठायची असेल या सगळ्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत तर आपण काय केलं पाहिजे?
काय काम कामच करायला पाहिजे, दुसरं काय नाही.
काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणाने केलं पाहिजे आणि आपल्या म्हणजे भारतीय वस्तूंच्या क्वालिटीबद्दल आपणच जागरूक राहिलं पाहिजे.
हा, केलं पाहिजे. हा.
म्हणजे आपल्याकडं नफ्यासाठी कटिंग कॉर्नर करतात तसं तिथं होत नाही.
नाही.
आणि एक एक एकंदरीत पोलीस किंवा महसूल खातं याच्याशी काही संपर्क आला का?
आला की पोलिसांशी आला की, तो एकदम कोऑपरेटिव्ह आहे, रस्ते विचारायला त्यांना.
कसा आला पोलिसांशी? पण सांगत होते ते, फक्त रस्ते सोडले तर बाकीचं काही, म्हणजे बस प्रवासात, ट्रेन प्रवासात त्यांची बुलेट ट्रेन प्रसिद्ध आहे, त्याचा झाला प्रवास, कसं वाटलं तुम्हाला?
हा, सांगते सगळं सांगते. बाकीचं नाही. नाही नाही, कुठं पोलीस नाही भेटत. बसलो की त्याच्यामध्ये. होय, बसलो. ती काय भरपूर स्पीड आहे, दोनशे किलोमीटर होती, मी बसलो ते <laughs> व्हायलाच पाहिजे.
मग अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन व्हायला पाहिजे का आपण? व्हायलाच पाहिजे. एखादा असा अविस्मरणीय अनुभव आम्हाला सांगाल विमानतळावर प्रवासात काही तुम्हाला वेगळा अनुभव आला, तिथल्या लोकांची काही वेगळं एखादी गोष्ट, तिथली कला, नाटक वगैरे काही पाहिलं तिथे, सिनेमा नाटक काही नाही?
नाही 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 नाही, एवढा वेळच नव्हता.
काही नाही. हॉटेल्स कशी होती?
हॉटेल छान आहे ते.
हॉटेल्स पण छान होते. साधारण तुम्ही किती दिवस होतात तिथे?
दहा दिवस होते.
पण मग दहा दिवसात बरंच काही शिकायला मिळालं.
हो, भरपूर शिकायला मिळालं.
तर
त्यांच्याकडं कसं आहे, टाइम टू टाइम, म्हणजे सकाळी नऊला चालू होतं, सहाला बंद सगळं.
नऊ ते सहा कामाची वेळ आहे.
सहा, हा, सहाला मार्केट, हा सुरू, सहाला बंद, सगळं मार्केट बंद होतं.
नऊला म्हणजे नऊला सुरू होतं, सहाला म्हणजे सहाला बंद. आणि पाच दिवसांचा आठवडा,
हा, पाच नाही, रविवारी सुट्टी नसते तिथे.
रविवारी सुट्टी नसते. मग साप्ताहिक सुट्टी केव्हा असते?
नसते नसते. नाही, सुट्टीच नाही तिथं.
आठवडाभर म्हणजे कंटिन्युअस काम करतं.
कंटिन्यू चालू असतं आणि सगळं चालू.
ओके. बँका वगैरे सगळं
आणि त्यांच्याकडे सुट्टी फक्त महिनाभरच, जे जानेवारीमधनं एक महिना सुट्टी असते त्यांचं, सण असतो त्यावेळेस
त्यांचं काही सणबिण लोकल असेल, बाकी सबंध वर्षभर अकरा महिने काम करायचं.
चालू.
हे पण एक वैशिष्ट्य आहे.
हा.
धन्यवाद महेश. तुमच्या कौतुक अशासाठी करायला पाहिजे की एकतर तुम्हाला चीनमध्ये जावंसं वाटलं कामासाठी का असेना, कारण चीनबद्दल आपल्याकडनं आपल्या लोकांचा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळ्या कारणांनी वाईट आहे. आपले राजकारण, नंतर आपलं झालेलं त्यांच्याशी युद्ध आणि त्यांचे पूर्वीचे आलेले अनुभव यात त्याचा उगम आहे. पण महेशनी सांगितलेल्या गोष्टीचा आपण सगळे विचार करूया आणि चीनचा दृष्टिकोन एका दिवसात महेशच्या ऐकल्यामुळं बदला असं माझं म्हणणं नाही, पण त्याच्यावर थोडा का होईना फेरविचार करा, असं या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं मला. धन्यवाद.